नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं जी अपकमिंग जाहिरात आहे कंबाईन ग्रुप बी ची 15 जुलैपर्यंत आणि कंबाईन ग्रुप सी ची सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे. सो या जाहिरातीच्या अनुषंगाने अपडेट तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही अपडेट देतोय. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तो पण व्हिडिओ पाहून घ्या, त्यात पण मी तुम्हाला काही अपडेट दिलेले आहेत. RTI information आपण घेतोय STI ASO पदोन्नतीबाबत आणि यांची अपडेट घेतोय आपण. त्यानंतर लिपिक टंकलेखकचं मागणी पत्र केलं त्याचं काय अपडेट आहे, त्यानंतर AMVI ची जाहिरात येणार का याबद्दल पण अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता ही अपडेट तुम्हाला देतोय, फक्त जाहिरात येणार आहे. आता ह्या अपडेटमध्ये जी माहिती मी तुम्हाला देतोय ही माहिती आपण मागवलेली आहे. आता यानंतर सरकार आणि MPSC याच्यावरती कितपत विचार करतं आणि किती जागांची ॲड होते हे डिपेंड करतं, पण मी तुम्हाला फक्त माहिती देण्याचं काम या इन्फॉर्मेशन व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. आणि याचा अर्थ की तुम्हाला अभ्यासाला एक मोटिवेशन मिळावं, येणाऱ्या अपकमिंग जाहिरातीमध्ये या या जाहिराती येणार आहे हे तुम्हाला कळावं, एक अंदाज यावं यासाठी व्हिडिओ घेत असतो. बाकी प्रमोशनल ॲक्टिव्हिटी मी करत असतोच, नेहमी करत असतो. सो तुम्हाला इच्छुक असाल तर नक्की तुम्ही जॉईन पण करू शकता. सो आता व्हिडिओकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी बॅचेस अवेलेबल झाल्या आहे. बॅच जी आहे ती मराठी माध्यममध्ये आहे. पूर्व आणि मुख्य परीक्षेची जी बॅच आहे ती एकत्र बॅच आहे तुमची 6999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. आणि फक्त प्रिलिमची बॅच तुम्हाला घ्यायची असेल 5999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. दोन्ही बॅचेस तुमच्या 7 जुलैपासून चालू होत आहे. आणि ह्या बॅचचं वैशिष्ट्य तुम्हाला महाराष्ट्रातले टॉपर फॅकल्टी ह्या बॅचला असणार आहे. अनलिमिटेड किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता. यामध्ये subject wise test series आहे, topic wise test series आहे, फुल लेंथ टेस्ट सिरीज आहे, जवळपास 150च्या आसपास टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे. अधिकारी संवाद आहे, personal counselling, doubt clearing session पण असणार आहे. आणि विशेष म्हणजे आज शेवटचा डेट आहे. तुम्ही काय करू शकता, ही बॅच जर आज घेतली तर तुम्हाला 25% डिस्काउंट आहे. आषाढी एकादशी निमित्त कालपर्यंतच होता, पण एक दिवस एक्सटेंड करून आज हा शेवटचा दिवस आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता ह्या बॅचला. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे. आणि विशेष म्हणजे पाठीमागे मी काही व्हिडिओ घेतलेले आहेत, प्रत्येक पदाबद्दलची माहितीची व्हिडिओ बघा, डेटनुसार मी टाकले इथे. ह्या डेटला हे सगळे व्हिडिओ घेतलेले आहेत. तुम्हाला जर या प्रत्येक पदाबद्दलची माहिती पाहिजे असेल ना तर हे व्हिडिओ बघून घ्या. आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओसाठी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. का कारण हे व्हिडिओ पुढे येणार आहेत माझे. ग्रुप BCची जी ॲड तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देणार आहे, फॉर्म कसा भरावा सांगणार आहे, फॉर्म भरताना लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, प्लस एक्झामची स्ट्रॅटेजी, बुक लिस्ट काय, स्टडी पॅटर्न काय, टार्गेट कट ऑफ काय, महिलांसाठी स्टडी पॅटर्न कसा असावा, हे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल ना काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. ओके, चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पण परत एकदा सांगू इच्छितो की दररोज हे बघायला विसरू नका, तुमच्यासाठी फ्रीमध्ये चालू केलंय. काय चालू केलंय बघा, स्टेट बोर्डची सिरीज चालू आहे, बघितली का तुम्ही? नसेल बघितली बघा लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे दररोज संध्याकाळी 9 वाजता असतं बघा. आजचं शेड्यूल हे बघा, पॉलिटीचं तुम्हाला PYQ state बोर्डचं सिरीज आहे. आज पॉलिटी स्टेट बोर्ड वाचायला पाहिजे, MPSC आणि Combine महत्वाचे आहे. दुसरं काय, तुम्हाला PYQ series पण चालू आहे, ज्याच्यामध्ये आता पॉलिटिक्स आज पॉलिटिक्स आहे तुम्हाला आणि उद्यापासून सायन्स चालू होणार बघा. किती वाजता असतं? 5 वाजता. ही 5 वाजता सिरीज आहे, ही 9 वाजता सिरीज आहे आणि अजून एक सिरीज आहे तुमच्या सगळं फ्रीमध्ये YouTubeवर ठेवलं आहे मी. ही एक सिरीज चालू आहे बघा, डेली डेमो लेक्चर चालू आहे 6 वाजता. म्हणजे टायमिंग कोणता, 1-5 ला तुमचं PYQ series, 6 तुमचे डेमो लेक्चर आहे आणि 9 वाजता तुम्हाला स्टेट बोर्डची सिरीज टोटली YouTubeवरती या चॅनलवरती फ्री आहे. मग काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आता पुढे घेऊन जातो, गट ब ची जाहिरात जुलै 2025 ला येणार आहे. 9 नोव्हेंबरला तुमची परीक्षा होणार आहे, म्हणजे आता तुमच्याकडे 4 महिने शिल्लक आहे. गट क ची जाहिरात जर बघितली तर जाहिरात ही सुद्धा सप्टेंबरला जाहिरात येणार, 30 नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे. सो 4-4.5 महिने शिल्लक आहे. आता यामध्ये आपण बघूया की तुम्हाला लिपिक टंकलेखकचं मागणी पत्र गेलेलं आहे. 26 जून 2025 हे RTI information तुमच्या समोर मी ठेवलं आहे, 26 जूनचं. त्यामध्ये आपण प्रश्न विचारलेला होता, मुद्दा क्रमांक 1, मुद्दा क्रमांक 2. यामध्ये त्यांनी माहिती काय दिली आहे लक्षात घ्या. मागणी पत्र गेलेलं आहे 190 जागांचं आतापर्यंत, म्हणजे 26 जून पर्यंत आपण जी माहिती मागितली तोपर्यंत MPSC कडे 190 पदांचं, तुम्हाला इथे दिसत नसेल इथे बघा, 190 पदांचे मागणी पत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला पाठवण्यात आलेले आहे, असं सामान्य प्रशासन विभागाकडून आपल्याला माहिती मिळते. म्हणजे लिपिकच्या जागा अजून वाढतील, 190च नाही, अजून पण जागा खूप जास्त प्रमाणात येणार आहे. सो सध्या तरी 190 जागांचं मागणी पत्र गेलेलं आहे. आणि AMVI बद्दल बघा, AMVI ची ऍड येणार का नाही येणार ते बरेच जण विचारतात. सो RTO, ज्याला RTO पण तुम्ही ओळखतात, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर गट क चं पद, यासाठी पदोन्नतीच्या काही सूचना आलेल्या आहे आणि 331 जागा इथे पदोन्नतीने रिकाम्या झालेल्या आहे. सो या संदर्भातलं परिपत्रक गेलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. 30 जून 2025 परिपत्रक हे विषय आहे. बरं, कोणाला पाठवलंय? सोबतच्या जोडपत्रातील संबंधित सर्व सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकाला म्हणजेच AMVI ला पाठवण्यात आलेला आहे. विषय काय? सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक संवर्गातून मोटार वाहन निरीक्षक संवर्गात पदोन्नती करण्याबाबत, म्हणजे यांची पदोन्नती होते किती जणांची, आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला पदोन्नती करताना या या ठिकाणी बघा, या या ठिकाणी रिक्त पदांचा तपशील आहे. हा रिक्त पदांचा तपशील आहे कोणासाठी? मोटार वाहन निरीक्षक, मोटार वाहन निरीक्षक बघा ह्या विद्यार्थ्यांना म्हणजे AMVI ला मोटार वाहन निरीक्षक मध्ये पदोन्नती मिळते. मग ह्या विद्यार्थ्यांना कळवण्यात आलेलं आहे की संदर्भात या या विभागामध्ये हे जे मोटार वाहन निरीक्षक आहे त्यांच्या एवढ्या जागा रिक्त आहे, तुम्ही इथे काय करू शकता, तुमचा पसंतीक्रम देऊ शकतात असं त्यांना सांगितलंय. बघा इथे कधीचं हे लेटर 30 जूनचं आहे. नागपूरला 43, अमरावती 29, छत्रपती संभाजीनगरला 55, कोकणला 13, नाशिकला 49 आणि कोकण 2 ला 71, पुण्याला 71 ह्या जागा इथे रिक्त आहे. कशासाठी रिक्त आहे?
AMVI ला प्रमोट होण्यासाठी. मग तुम्ही सांगा, AMVI ला सांगितलंय की तुम्ही इथे ऑप्शन द्या, तुम्हाला कुठे जाऊ इच्छितात. सो त्या संदर्भातलं हे लेटर आहे. म्हणजे याचा अर्थ यांची जर बेरीज केली टोटल, तर टोटल AMVI जर आपण विचार केले तर टोटल AMVI जे आहे ते किती आहेत? 371, जे कुठे जाणार आहे? मोटार व्हेकल इन्स्पेक्टर या पदावरती काय होणार आहे? त्यांचं प्रमोशन होणार आहे. आता साहजिक आहे, यांचं जर प्रमोशन झालं, त्यांना ऑप्शन दिले बघा, यांना द्यायचे ऑप्शन म्हणजे तुम्ही द्या लवकर. यांचं जर प्रमोशन झालं तर ह्या जागा रिक्त होणार आहे. टोटल जागा किती? ह्या 331 जागा आहेत. चला पुढे घेऊन जा तुम्हाला मी इग्नाइट अकॅडमीकडनं. तुम्हाला बघा, आमची फार मोठी टीम याच्यावर काम करते. या प्रत्येक क्षेत्रामध्ये, स्पर्धा परीक्षांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला आमच्याकडनं योग्य ते मार्गदर्शन आम्ही करत असतो. त्या संदर्भातला भरपूर साऱ्या बॅचेस आमच्याकडे अवेलेबल आहे. ह्या बॅचेस तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट चेक करू शकता. त्या चेक करा, तुम्हाला आवश्यक वाटत असेल एकदा त्या डेमो लेक्चर बघा. त्या बॅचमध्ये डेमो लेक्चर पण आम्ही ठेवलेले आहे. बॅचचे फीचर्स वाचून घ्या, सगळं तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला वाटलं, खात्री पटली तर लगेच बॅच जॉईन करा. मी गॅरंटेड तुम्हाला सांगतो की या प्रत्येक बॅचेसमधनं आमचे भरपूर सारे विद्यार्थी अधिकारी म्हणून घडलेले आहे. सो तुम्हाला सुद्धा फायदा होईल. ह्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. आता STI बाबत तुम्हाला मी अपडेट दिली आहे ऑलरेडी पाठीमागे. STI चे 414 रिक्त पदे सध्या अवेलेबल आहे बघा, 414, 623 म्हणजे 2024 ची जाहिरात जी आली पदसंख्या 219 पदांसाठी STI ची जाहिरात 2024 ला आलेली आहे, त्याची आता मेन्स होईल तुमची, बरोबर आहे. मग ह्या जागा जर वर्ग केल्या तर 414 जागांसाठीच ही रिक्त जागा आहे. मग STI च्या 414 रिक्त आहे, त्यापैकी किती भरल्या जातात आपण बघूया. इथे बघता तुम्ही 623 जागा रिक्त आहे, रिक्त पदे आहेत, बरोबर आहे. माहे एप्रिल एंड पर्यंत, एप्रिल 2025च्या एंड पर्यंत आहे. आणि जर बघितलं तर 2024च्या पदसंख्या त्यात ऍड आहेत. मग त्या जर वजा केल्या 623 मधनं तर 414 पदं सध्या रिक्त आहेत STI चे, बरोबर आहे. पुढे घेऊन जर तुम्हाला मी ASO बाबत पदोन्नती यादी आणि GR आलेला आहे. पदोन्नतीमध्ये सांगितले 578 उमेदवारांना काय केलं आहे, पदोन्नती किंवा प्रमोशन दिलेलं आहे. सो साहजिक ह्या जागा काय होणार आहे, रिक्त होणार आहे, बरोबर. हा GR आहे बघा, पाठीमागच्या व्हिडिओत मी दाखवला GR 25 जून 2025चा GR आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं 1 जानेवारी 2025 रोजी अंतरिम सामायिक ज्येष्ठता सूची, मग यात त्यांनी ह्या टोटल 578 उमेदवारांची नावं दिलेली आहे, ज्यांना की ASO पदावरनं SO पदावरती त्यांचं प्रमोशन होणार आहे. सब असिस्टंट सेशनल ऑफिसर पासून सेशनल ऑफिसर ह्या पदावर काय होणार आहे, पदोन्नती. किती जणांची, 578चा. आणि अजून एक GR आलाय, हा GR बघा 4 जुलै 2025चा, म्हणजे 4 दिवसापूर्वीचा GR आहे. ह्या GR मध्ये काय सांगितलंय, सहाय्यक कक्ष अधिकारी पदावरून कक्ष अधिकारी पदावर तदर्थ पदोन्नती देण्याबाबत हा GR direct आलेला आहे. त्यांनी सांगितले किती पद आहेत, हे एकूण 60 पदं अशी आहेत की ह्या व्यक्तींना, उमेदवारांना किंवा हे अधिकारी आहे, ह्या अधिकाऱ्यांना डायरेक्टली त्यांनी पदोन्नती केलेला आहे SO ह्या पदावरती. 578 हे पण पद आहेत, 59 पदाची डायरेक्ट पदोन्नती झालेली आहे. सो आता हे 59 पद यातलेच असू शकतात की वेगळे माहीत नाही, पण सध्या तरी हा GR आलेला आहे 4 जुलै 2025चा आणि यामध्ये ह्या 59 लोकांची यादी आहे, अधिकाऱ्यांची यादी आहे, त्यांना पदोन्नती केलेली आहे. सो ASO ची जाहिरात मोठी येण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस आहे, कारण हा जर विचार केला तर जवळपास इथे 650 जागा, अराउंड 650 प्लस जागा इथे रिक्त आहेत ASO साठीच्या. त्यानंतर पुढे घेऊन जातो RTI ची इन्फॉर्मेशन सब रजिस्ट्रार संदर्भात बघा, 26 जून 2025 ची अपडेट तुमच्या समोर आहे. 26 जूनला ही अपडेट आली आणि त्यात त्यांनी काय सांगितलंय की SRचं मागणी पत्र गेलं 24 जागांसाठी. बघा इथे दिलेलं आहे SRचं 24 पदांकरिता मागणी पत्र शासनाकडे सादर केलेलं आहे त्या डिपार्टमेंटने. संबंधित डिपार्टमेंट बघा, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक यांनी हे मागणी पत्र दिलेलं 24 जागांचं. आणि मग आता सगळा विचार जर केला तर AMVI चे 190 पद सुद्धा रिक्त आहे, ते पण तुम्हाला मी सांगितलं. हे सगळे पदसंख्या तुम्ही बघू शकतात आणि याच्यातून तुम्हाला एक समजून येतं की या वर्षीची जी जाहिरात गट ब गट क ची येणार आहे, ही जाहिरात मध्ये सगळ्याच पदांची जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. जसं की STI 414 पदं आहेत, ASO 578 पदं आहे, SR 24 पदं आहे, Clerkचं मागणी पत्र गेलेलं आहे 190चं, त्याच्यापेक्षा अजून जाहिरातमध्ये ह्या जागा ऍड होऊ शकतात, कारण ही Clerkची जाहिरात सप्टेंबरमध्ये येणार आहे. सो अजून वेळ आहे. तुम्हाला माहिती आहे ना, गट क आणि AMVI इथे 190 उमेदवारांना पदोन्नती मिळाली, ह्या जागा रिक्त झाल्या AMVIच्या. सो ह्या सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे आणि ही जाहिरात तुमची कधी येणार आहे, आत्ता जुलैमध्ये येणार आहे, 15 जुलैच्या आसपास. आता दुसरा मुद्दा, मेन्स एक्झामचं नोटिफिकेशन येईपर्यंत किंवा पूर्वपरीक्षेचा निकाल लागेपर्यंत जागांमध्ये वाढ होण्याचे चान्सेस असतात, असं ॲडमध्ये पण ते मेन्शन करतात. सो जरी पूर्वपरीक्षेला जाहिरात आली आणि त्यात कमी जागा असेल तर पूर्वपरीक्षेचा निकाल लागेपर्यंत जागांमध्ये वाढ झाली तर ती ॲड केली जाते. सो विद्यार्थी मित्रांनो, तयारीत राहा. गट बन गट क बरेच विद्यार्थी तयारी लागले. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय सर तुम्ही फक्त सांगता ते अजून तर ॲड नाही आली ना, मग ठीक आहे, पण तुम्हाला असं वाटत आलं तर मग ठीक आहे, निवांत राहा, ॲड आल्यावर अभ्यासाला लागा. पण बरेचसे विद्यार्थी आत्तापासून अभ्यासाला लागलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे कॉम्पिटिशन प्रचंड आहे आणि या प्रचंड कॉम्पिटिशनमध्ये माझा स्कोअर हा वाढला पाहिजे आणि स्कोअर वाढवण्यासाठी येन केन प्रकारे मला जे जे मार्गदर्शन लागेल किंवा जिथे जिथे योग्य वाटतं तिथे मदत घेतली पाहिजे. सो यासाठी इग्नाइट अकॅडमीचे कोर्सेस पण तुम्हाला अवेलेबल आहे. पूर्व परीक्षेची बॅच सेपरेट तुम्ही घेऊ शकता किंवा पूर्व मुख्य दोघं एकत्र अशा बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या बॅचेस आहेत. त्यानंतर ही लाईव्ह बॅचेस असणार बघा, 7 जुलैपासून चालू होणार आहे. आता डेमो लेक्चर तुम्ही बघत आहात, 14 जुलैला ॲक्च्युअल लेक्चर तुमचे चालू होणार आहे. आणि आज तुम्ही जर घेतलं ना तर तुम्हाला 25% ऑफ आहे.
लगेच तुम्ही 25% ऑफमध्ये इथे बॅच परचेस करू शकता. आज शेवटचा दिवस आहे, सो लगेच इथे बॅच परचेस करा. काही शंका असेल तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा, अदरवाईज डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. ओके, सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर लाईक करा आणि विशेष चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, कारण पुढची अपडेट पण तुम्हाला ऐकायची आहे. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.